नमस्कार मैत्रिणी, आज करू आपण काळी उडदाची डाळ. ही उडदाची डाळ शिजवून घेतलेली आहे. आता माझी तयारी बघून घ्या मी काय काय करेल. लसूण, हळद, कढीपत्ता वाटण करेल. वाटणामध्ये लसूण, मिरच्या, कोथिंबीर आणि कढीपत्ता वाटून घेतला आहे. चला आता आपण डाळीला फोडणी देऊ. कढई तापत ठेवली. चला आपल्याला त्याच्यात तेल टाकून घेऊ. तेल कडकडीत होऊन देऊ. आता आपल्याला त्याच्यात जिरं चांगलं फुलून द्यायचं. त्याच्यात लसूण टाकलं नाही, चार पाच कढीपत्त्याचे पानं टाकायचे. जिरं आपलं फुललं आहे, त्याच्यात आपल्याला हे मिरचीचं, कोथिंबीर, कढीपत्त्याचं वाटण टाकायचं आहे. हळद टाकली, मसाला चांगला तळून घेऊ. मीठ तुम्हाला जसं लागतं तसं मीठ टाकू शकता तुम्ही. चांगला तळून घेऊ मसाला. मसाला मस्त तळला गेले, तेल सुटलं बाजूबाजूने. त्याच्यात आपल्याला हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची, उडदाची डाळ सॉरी. याच्यात आपल्याला काळी डाळ टाकून घेऊ. आपली उडदाची डाळ शिजलेली. मी आधी डाळ शिजवून घेतली होती. मला डायरेक्ट फोडणी म्हणजे डाळी शिज फोडणी देताना दाखवू राहिली. सगळं तयार करून घेतलं ते सगळी डाळ हाडून घेऊ आपण. चांगली डाळ गदागदा शिजून डाळ आपली सगळी टाकल्या गेली. आता याच्यात त्यांना डाळीचं पाणी टाकायचं कुकरमधलं, म्हणजे जेवढं लागतं तेवढं पाणी. तर डाळ उकळून घेऊ. चला डाळीची उकळी काढून घेऊ आता आपण. मस्त हिरवीगार उडदाची डाळ तयार आहे. बाजरीच्या भाकरीसंग खूप छान लागते. मस्त डाळीला उकळी काढून घेऊ एक. चला आपली डाळ उकळी मस्त. त्याच्यात आपल्याला चिरलेली कोथिंबीर टाकायची. अजून पाच एक मिनटं डाळ उकळून देऊ. छान खळखळ उकळून देऊ मस्त, अर्क उतरस्त. आपलं मस्त उडदाचं वरण तयार आहे. उडदाचे आमटे, उडदाचं वरण, कोणी डाळ म्हणतं. चला हे एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त डाळ उकळली. चला तर मैत्रिणी, तुम्ही बी अशा पद्धतीने उडदाची डाळ नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना बाय बाय.